जम्मू काश्मिर मधील पहलगाम येथील हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे आंदोलन. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे, आदिती तटकरे, नरहरी झिरवळ, हसन मुश्रीफ आणि अनेक कार्यकर्त्यांनी आज दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत मूक आंदोलन केले. मूक आंदोलन आम्ही केलं. देशाच्या दृष्टीनं ही घटना गंभीर आहे. देशाच्या एकात्मतेवर हल्ला करण्याचा प्रयत्न. आज सर्व भारतीयांच्या मनात चीड आहे. निष्पाप पर्यटकांवर हल्ला केला गेला. भारत सरकार प्रयत्न करतच आहे. राज्य देखील लक्ष ठेवून आहे. प्रमुख नेतेही गांभीर्यानं लक्ष देत आहेत. सर्वपक्षीय बैठक विषयी प्रतिक्रिया. प्रफुल्ल पटेल हे उपस्थित राहणार. राजकीय मतभेद असू शकतात, मात्र उबाठाचे नेते का उपस्थित नाहीत राहणार मला माहीत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वक्तव्याविषयी प्रतिक्रिया. पुन्हा हल्ला होणार नाही तसं चोख उत्तर दिलं गेलं पाहिजे. हल्ला फेल्युअर आहे याविषयी प्रतिक्रिया. टीका टिप्पणी करणं सोपं आहे. केंद्र सरकार पूर्ण ताकदीनं कारवाया करत आहे. पुन्हा राजकीय पक्षांना विनंती आहे, भारतीय म्हणून सामोरे जायला पाहिजे.
भारताचा अविभाज्य घटक असलेल्या काश्मीरमधील पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांच्या वरती जो भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी केला त्याचा तीव्र शब्दात धिक्कार करण्यासाठीच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महात्मा गांधींच्या समोर आम्ही त्या ठिकाणी मूक आंदोलन केलं. देशाच्या दृष्टिकोनातून ही घटना अत्यंत गंभीर आहे आणि आम्हाला विश्वास आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमितभाई शाह ज्या पद्धतीने या देशाच्या एकात्मतेवरतीच हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे त्याचं चोख उत्तर दहशतवाद्यांना आणि दहशतवाद्यांच्या पाठीमागे जी परकीय शक्ती आहे ती काही लपून राहणार नाहीच, त्यांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने केला जाईल. आज आम्ही सर्वच भारतीय या घटनेने दुःखित आहोत, वेदना आहेत, पण प्रचंड प्रमाणावरची चीड आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. यापूर्वीसुद्धा काश्मीर अशांत होतं. गेले काही वर्षात काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यामध्ये एन डी एला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली यश आलं, परंतु निष्पाप पर्यटकांच्या वरती ज्या पद्धतीने निगरून हल्ला करण्यात आला ही बाब जागतिक स्तरावरती सुद्धा निंदनीय निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज माझ्या सर्व प्रमुख सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भातल्या संतप्त भावना प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे.
तर हिंदी बोल.
सर, महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये, विविध जिल्ह्यामध्ये सगळे पर्यटक आहेत जे जम्मू काश्मीरला फिरण्यासाठी गेले होते. अजूनही बरेच पर्यटक जे आहेत ते तिथे अडकून पडलेले आहेत. राज्य सरकारच्या वतीने आणि एकूणच अ, भारत सरकारच्या वतीने काय प्रयत्न केले, तुम्ही काय माहिती घेतली आहे का?
भारत सरकार तर प्रयत्न करतच आहे, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे सर्वजण या सगळ्या परिस्थितीवरती पूर्णपणाने लक्ष ठेवून आहेत. प्रत्येकाने आपापल्या परीने त्या पद्धतीचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. मी सुद्धा काल माझ्या जिल्ह्यातील काही पर्यटक तिथे होते, काही जिल्ह्यातल्या रहिवाशांचे नातेवाईकसुद्धा होते, त्या सर्वांशी मी बोललो. राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. प्रत्येकजण, सरकारची यंत्रणा पूर्णपणाने कार्यरत सुरू झालेलीच आहे, पण सरकारचे तिन्ही प्रमुख नेते या संबंध बाबतीमध्ये गांभीर्यपूर्वक लक्ष ठेवून आपले पर्यटक सुखरूप आपल्या राज्यामध्ये कसे येतील याचा प्रयत्न नक्की त्या ठिकाणी करतात.
सर, पहलगाम में हुए आतंकवादी हमले का आप कर रहे हैं, आप विरोध जता रहे हैं, और लेकिन विपक्ष जिस तरीके से बातें करता है, सवाल खड़ा खड़े करता है केंद्र सरकार के खिलाफ, क्या कहेंगे?
देखिए, जब ऐसे हमले होते हैं और आतंकी हमले होने के बाद ये देश पर हमला है, ये पहलगाम के सीमित नहीं है, पूरे देश के ऊपर है. इसके लिए विपक्ष ने भी एक ऐसी भूमिका लेनी चाहिए कि जहां देश की अस्मिता का सवाल उठा जाएगा, देश पर हमला किया जाएगा. हम लगातार स्वतंत्र मिलने के बाद जब जब ऐसे प्रसंग हो गए, पूरा देश सरकार के पीछे रह गया. मुझे लगता है कि विपक्ष ने इसके बारे में कोई राजनीति नहीं करना चाहिए. आज एक संघ देश के नाते हम सब ने हमारे बयान हो चाहे हमारे जो कुछ भावना हो वो व्यक्त करनी चाहिए.
जनता में खासकर हम बहुत रोष देख रहे हैं. कल भी मुंबई में हमने देखा कि जनते जनता की ओर से पाकिस्तान के खिलाफ नारे हैं या खासकर मुस्लिम समुदाय को बॉयकॉट करने की बात भी सामने आ रही है. लग रहा है इसके बाद एक कहीं ना कहीं बहुत दूरियां निर्माण हुई या बहुत गुस्सा है अल्पसंख्यकों के मन में.
देखिए, देश में रहने वाले जो अल्पसंख्यक समाज है उनके बारे में किसके मन में कुछ रहना नहीं चाहिए, क्योंकि हमला किसने किया है, उसकी जिम्मेदारी किसने ली है, वो तो अभी सा, सामने आ रहा है. आने वाले दिनों में जांच में भी सामने आ जाएगा. मुझे लगता है राष्ट्रभक्त मुस्लिम समाज जो हमारे देश में अल्पसंख्यक समाज जो देश में है वो इसकी निंदा निंदा कर ही रहा है.
निंदा खरं आहे.
सर, आज दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आलेली आहे. आपल्या पक्षाकडून कोण उपस्थित राहणार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे पक्षाकडून कोणताही नेता उपस्थित राहणार नसल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
त्यांनी तसं पत्र देखील.
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल हे उपस्थित राहणार आहेत. त्यांचं माझं सकाळपासून दोनदा बोलणं झालं. केंद्र सरकारकडून त्यांना अधिकृतरित्या बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे ते राहणार आहेत. आता इतर राजकीय पक्षाचे नेते का नाही राहत मला माहीत नाही. त्यांनी पत्रामध्ये नेमकं काय नमूद केलं ते माहीत नाही. राजकीय मतभेद असू शकतात, परंतु ज्यावेळेला देशावरती, देशाच्या अस्मितेवरती, देशाच्या एकात्मते संदर्भामध्ये ज्या वेळेला हल्ला होत असतो त्यावेळेला त्याचा निषेध या देशाच्या प्रत्येक राष्ट्रभक्त भारतीयांनी केलाच पाहिजे, असं माझं स्वतःची स्वच्छपणाची भूमिका आहे. पक्ष अभिनेश याच्यामध्ये कुणी आणणं योग्य नाही.
सर, एकीकडे
पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणत आहेत की हा जो हल्ला आहे तो भारताच्या आत्म्यावर हल्ला झालेला आहे आणि आम्ही एकही अ, आतंकवाद्याला या संदर्भात सोडणार नाही.
खरं आहे ना, पंतप्रधान महोदयांनी यापूर्वीसुद्धा ज्यावेळेला हल्ले झाले त्यावेळेला तशाच वेळीचं चोख उत्तर दिलं आहे. आताही पंतप्रधान महोदय जे म्हणतात किंवा अमितभाई काल स्वतःच पहलगामला भेट द्यायला गेले होते, त्यांनीसुद्धा त्या ठिकाणच्या पर्यटकांच्या गाठीभेटी घेतलेल्याच आहेत. त्यामुळे चोख उत्तर सरकार, केंद्र सरकार देईल, याच्यात कोणाच्या मनामध्ये संदेह नाहीच. उलट अशा पद्धतीने उत्तर दिलं गेलं पाहिजे की अशा पद्धतीचे अतिरेकी हल्ला किंवा कार्यवाही करण्याचं धाडस पुढच्या कालावधीमध्ये झालं नाही पाहिजे, या पद्धतीने चोख उत्तर दिलं जाईल, दिलं गेलं पाहिजे आणि ते दिलं जाईल.
सर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दि- श्रीनगरला काल गेलेले, पोहोचलेले आहेत, परंतु ठाकरे गट जो तुमचा विरोधी पक्ष आहे या सरकारचा, तो म्हणतोय की क्रेडिट वॉर कुठेतरी या सगळ्या संदर्भात श्रेयवाद सुरू झालेला आहे.
खरं आहे, अशा वेळेला या सगळ्या गोष्टी प्रत्येकाने बाजूला ठेवल्या पाहिजे. या संबंध हल्ल्याच्या नंतर काश्मीरला गेलेले पर्यटक उन्हाळा असल्यामुळे देशातल्या वेगवेगळ्या राज्यांतील सुद्धा आहेत, परदेशांतील सुद्धा अनेक नागरिक त्या ठिकाणी आहेत. अशा वेळेला त्यांच्या मदतीला धावून जाणं हे प्रत्येकाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे. एकनाथराव शिंदे त्या भावनेतून गेलेले आहेत आणि मी अनेक वेळेला पाहिलेलं आहे की महोदयांनी यापूर्वीसुद्धा ज्या वेळेला हल्ले झाले त्यावेळेला तशाच वेळीचं चोख उत्तर दिलं आहे. आताही पंतप्रधान महोदय जे म्हणतात किंवा अमितभाई काल स्वतःच पहलगामला भेट द्यायला गेले होते, त्यांनीसुद्धा त्या ठिकाणच्या पर्यटकांच्या गाठीभेटी घेतलेल्याच आहेत. त्यामुळे चोख उत्तर सरकार, केंद्र सरकार देईल, याच्यात कोणाच्या मनामध्ये संदेह नाहीच. उलट अशा पद्धतीने उत्तर दिलं गेलं पाहिजे की अशा पद्धतीचे अतिरेकी हल्ला किंवा कार्यवाही करण्याचं धाडस पुढच्या कालावधीमध्ये झालं नाही पाहिजे, या पद्धतीने चोख उत्तर दिलं जाईल, दिलं गेलं पाहिजे आणि ते दिलं जाईल.
सर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दि- श्रीनगरला काल गेलेले, पोहोचलेले आहेत, परंतु ठाकरे गट जो तुमचा विरोधी पक्ष आहे या सरकारचा, तो म्हणतोय की क्रेडिट वॉर कुठेतरी या सगळ्या संदर्भात श्रेयवाद सुरू झालेला आहे.
खरं आहे, अशा वेळेला या सगळ्या गोष्टी प्रत्येकाने बाजूला ठेवल्या पाहिजेत.
या संबंध हल्ल्याच्या नंतर काश्मीरला गेलेले पर्यटक उन्हाळा असल्यामुळे देशातल्या वेगवेगळ्या राज्यांतील सुद्धा आहेत, परदेशांतील सुद्धा अनेक नागरिक त्या ठिकाणी आहेत. अशा वेळेला त्यांच्या मदतीला धावून जाणं हे प्रत्येकाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे. एकनाथराव शिंदे त्या भावनेतून गेलेले आहेत आणि मी अनेक वेळेला पाहिलेलं आहे की ज्या ज्या वेळेला आपत्ती येते त्या त्या वेळेला एकनाथराव शिंदे जात असतात. त्याच्यामुळे या गोष्टीकडे राजकीय अभिवशाने कुणी बघू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
सर, सर्वदलीय बैठक की जब बात चल रही है।
अ, सर, अ, ठाकरे गटाकडून एक असा आरोप केला जातोय, हे संपूर्ण केंद्रीय गृह खात्याचं फेल्युअर आहे, कारण असा हल्ला होत असेल हे तुम्हाला कल्पना
सरकार अपयशी ठरले असं म्हटलं जात आहे.
अपयश.
एक असं आहे की टीका टिप्पणी करणं सोपं आहे, परंतु ज्या वेळेला बाह्य शक्ती देशाच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला कारवाई करत असतात त्यावेळेला केंद्र सरकार आपल्या पूर्ण यंत्रणेसह त्या कारवायांना प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करत असतं. परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने अत्याधुनिक शस्त्रास्त्र गोळा करत ह्या ज्या काय घटना घडतात त्या अत्यंत दुर्दैवी आहेतच, निंदनीय आहेत, चीड आणणारे आहेत. माझी पुन्हा आपल्यामार्फत देशातील सर्वच राजकीय पक्षांना, विशेष करून मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांना विनंती करतो की या घटनेकडे राजकीयदृष्ट्या बघण्यापेक्षा या घटनेचा धिक्कार करणं, एकसंघ भारत म्हणून आपण सामोरं जाणं हे आपल्या सर्वांचं राष्ट्रीय कर्तव्य आहे. धन्यवाद.
Yes sir.